नमस्कार, मराठी अन्नपूर्णा डिलाइट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मटकीची झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. घरी पाहुणे येणार असतील आणि पाहुण्यांसाठी ग्रेव्हीची किंवा हॉटेलसारखी भाजी तुम्हाला बनवायची नसेल तर अशी गावरान चवीची झणझणीत matakichi rassa bhaji तुमच्यासाठी योग्य पर्याय असू शकतो. आज आपण 4 ते 5 माणसांना पुरेल एवढी matakichi rassa bhaji बनवणार आहोत. त्यासाठी जवळपास अर्धा कप मठाला आपल्याला मोड काढून घ्यायचे आहेत. मठ भिजू घालताना यामध्ये प्रत्येकी 2-2 टेबलस्पून आपल्याला हरभरा, वाटाणा आणि शेंगादाणा टाकायचा आहे. इथं मी काळा हरभरा वापरलेला आहे, तुम्ही पांढरा हरभरा किंवा काबुली चणा वापरला तरी चालेल. एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा लागणार आहे. यानंतर इतर साहित्य आणि कोरडे मसाले बघूया. तर इथं मी जवळपास 4 ते 5 टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडासा भाजलेल्या शेंगादाण्याचा जाडसर कूट घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून कश्मीरी लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1.5 टेबलस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि अर्धा टेबलस्पून गरम मसाला लागणार आहे. त्याचबरोबर 1 इंच आल्याचे तुकडे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता सर्वात आधी आपल्याला खोबरं, आलं आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि पाणी न टाकता बारीक वाटून घेऊया. कढाईमध्ये इथे मी 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त तरी आवडत असेल तर यामध्ये आणखी 1 ते 2 टेबलस्पून तेल वाढवलं तरीही चालेल. आता यामध्ये अर्धा टेबलस्पून मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा छान सोनेरी रंगावर तळले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. चांगला सोनेरी रंग होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर एका बाजूला करून घेऊया आणि यामध्ये आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. वाटण आणि कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परतून झालं की यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर हे सगळे पदार्थ आपल्याला परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर यामध्ये हळद, लाल तिखट, धणा पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकून घेऊया. हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि परतवताना करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटांसाठी आपण हा मसाला परतून घेणार आहोत. परतवत असताना जमेल तेवढा टोमॅटो अशा पद्धतीने पळीने मॅश करून घ्यायचा आहे. लाल तिखटाचं प्रमाण मी इथे कमीच ठेवलेलं आहे. तुम्हाला जास्त तिखट भाजी हवी असेल तर यामध्ये आणखी अर्धा टेबलस्पूनने लाल तिखटाचं प्रमाण वाढवायचं आहे. पाणी कमी होऊन मसाला कोरडा झालेला आहे. त्याचबरोबर कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मटकी टाकून घेऊया.
मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी ही मटकी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, कारण गरम पाणी वापरल्यामुळं मटकीला तरी म्हणजेच कट चांगला येतो. तर इथं मी जवळपास 2.5 ते 2.75 कप पाणी वापरलेलं आहे. तुम्ही अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भाजीला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करूया आणि यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी मटकी शिजवून घेऊया. या ग्लास लीडला होल असल्यामुळं मी पूर्ण झाकण ठेवलंय. तुम्ही ताट ठेवणार असाल तर अर्धवट झाकण ठेवा, म्हणजे मटकीची तरी जशीच्या तशी राहील. झाकण काढून घेऊया आणि राहिलेलं साहित्य टाकून घेऊया. तर सर्वात आधी आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहोत आणि यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर जवळपास 3 ते 4 टेबलस्पून शेंगादाण्याचा कूट इथं मी वापरलेला आहे. जास्त दाटसर भाजी हवी असेल तर कुटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मटकी अर्धवट शिजलेली आहे, त्यामुळे दाण्याचा कूट टाकल्यानंतर 5 ते 6 मिनिट झाकण न ठेवता मंद आचेवर मटकी शिजवून घ्यायची आहे. तर अशी ही matakichi rassa bhaji तयार आहे. गरमागरम चपाती असेल किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा ही भाजी चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.